Hi hello everyone, good morning. तर सकाळचे इथे साडेपाच सहा वाजले असतील आणि इकडे कोंबड्या निवांत झोपत आहेत आणि एकच कोंबडा आहे तो सगळ्यांनाच उठवतो. आणि इकडे पाणी तापत ठेवले काकांनी आंघोळीसाठी आणि सुंदर अशी सकाळ होत आहे. पाणी तापेपर्यंत मस्त असा उजेड पडलेला आहे आणि इकडे कोंबड्या पण उठलेल्या आहेत. आहो आणि किट्टोने टाकला कोंबड्यांना चारा आणि मी इकडे फ्रेश होऊन चहा ठेवला होता आणि काकीचा इकडं स्वयंपाक चालू होता. तसं सगळ्यांनी चहा पिला होता घरातल्यांनी, मीच राहिला होता म्हणून माझ्यासाठी ठेवला. आणि इकडे बाहेर आहो लिंब तोडून घेत होती. तसं झाडाला खूप लिंब लागली होती, पण मोठी मोठी बघून सात आठ लिंब घेतलीत त्यांनी, कारण झाली ना आता दिवाळी संपली, मुलांच्या सुट्ट्या पण संपल्या आणि आम्ही निघालो आहे परत पुण्याला आणि त्यासाठीच इथे लिंब तोडत होते आणि मी गोळा करून घेतलीत आणि धुवून घेतलीत स्वच्छ आणि घरातल्या देवांचं दर्शन घेतलं आणि सगळ्यांचा आशीर्वाद घेतला. मम्मीने इकडे हळदी कुंकू लावलं. आणि कसं असतं ना, घरातले माणसं कसंही असू देत, पण ज्यावेळेस ते सगळेजण एकत्रित येतात, एकत्र जमतात ना, त्यावेळेस खूप भारी वाटतं आणि खूप एन्जॉय करता येतं आणि मस्त वाटतं. तिथं कसं होतं ना, पुण्यामध्ये गेल्यानंतर आम्ही दोघंच आणि मुलं मुलं स्कूलला जातात, किट्टो राहते एकटी आणि आहो ऑफिस, एवढं एन्जॉय करता येतच नाही आणि ते सगळं इथं एन्जॉय करता येतं आणि ते सगळं हे सगळं शक्य आहे ते आईंमुळे, आहोंच्या आजीमुळे. सगळ्या असं कुटुंबाला बांधून ठेवणं, एकत्रित ठेवणं आत्ताच्या पिढीला म्हणजे आमच्या पिढीला खूपच अवघड आहे. पण तरी आई प्रयत्न करतात की नाही सगळेजण एकत्र राहायला पाहिजे. आणि हा जो आनंद आहे ना तो कशातच मिसता येत नाही.
हे बाद झाले म्हणून मला देते बघा आमोद. असला
खूप भारी वाटतं.
खातो आम्ही बाद झालेला.
आणि यांचा निरोप घेऊन इथे आम्ही निघालेलो आहे.
हा बस. लाडाचं कोण आहे तो? कोण लाडे आहे तुझी?
मी कोण आहे? लाडू. लाडू.
हम्म, चला. हम्म, चला बास झाला आता.
हा. ते काय आहे, तसं का करायचं? मया मया करते वय.
कुणाची?
हो का, हात बोट मोडून मया कर.
म्हाताऱ्यांना केव्हा तर शिकायचं तर होतं.
Bye bye.
Bye bye bye. आम्ही मागे सरक.
आणि सगळ्यांना बाय करून आम्ही निघालेलो आहे.
चला माने बाय.
आणि राहत नाहीच, राहा की आमच्यापाशी, राहा की इथं आहेत की मी तुझ्या पुरी खेळायला देतो. राहा राहा बाळा. नाही बघ बरं कसं आहे या. शिस्तीत जावा बरं का, पोर आहे इथं.
तुम्ही तब्येतीची काळजी घ्या.
ऐक घेतो काळजी मी, शिस्तीत जा.
हो हो.
बारकी पोर आहे इथं.
होय होय.
होय बाबा, काय करायचं, जावा जावा बाळा.
चला.
हा, जावा. हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी, आता दिवाळी.
आणि ह्या होत्या आमच्या शेजारच्या आई.
हॅपी दिवाळी. दिदूचं काय दिवाळी संपतच.
अ, असे असतात गावाकडची माणसं, खूपच प्रेमळ असतात. अ, मस्त वाटतं बोलल्यानंतर त्यांना, किती छान बोल.
आणि बाबा ते नदीच्या मध्ये काय आहे?
आणि ही आहे वारणा नदी, खूप सुंदर दिसते, किती छान दिसायला लागले, मस्त असं जुळजुळ वाहणारं पाणी. पण ज्यावेळेस पाऊस येतो ना त्यावेळेस खूप भयानक रूप असतं नदीचं, समुद्रात रूपांतर होतं. इतकी मोठी नदी, आजूबाजूचे गावं अ, पाण्याखाली जातात. इकडे आहो गाडी चालवतात आणि मी आता मस्तपैकी अशी झोप घेणार आहे. आ, मला ना गाडीत बसलं की नाही मला खूप झोप येते. आणि चला भेटते थोड्या वेळाने.
ह्या नदीत आपण माझी
तर इथं मला जाग आली थोड्या अंतरावर आणि हा आहे खंबाटकी बोगदा. खूप असा हा छान आहे, लाईट वगैरे मस्त.
आणि ज्यावेळेस त्याच्या बाहेर जातो ना, खूप सुंदर असा व्ह्यू दिसतो, जसं मूवीमध्ये वगैरे दिसतं ना, अगदी तसंच वाटतं मला, भारी. आणि खूप मोठा असा आहे हा बोगदा. किती वेळ लागतो, खूपच मोठा आहे. मी पूर्णच शूट घेतलेला आहे इथून तिथून. आता पाहू शकता खूप सुंदर असा व्ह्यू दिसतो आहे. हा तर असं मस्त एन्जॉय करत आम्ही घातलेला गाठलेला आहे पुणं. पाहू शकता डोंगर आणि आभाळ एकदम असं नाही का किती सुंदर दिसतं. आणि इकडे किट्टो झोपलेलीच आहे. आणि घरी आलो आम्ही तर पाहती तर काही तसं पूर्ण गोंधळ आणि पसारा सगळा काढून घेतलेला आहे. आणि आहो गाडी पार्क करायला निघालेले आहेत. आणि मी तोपर्यंत सगळं घर साफ करून घेते. आणि इथं झाडं माझी थोडीशी सुकलेली पण आहेत, तुळस पण पूर्ण कोमेजलेली आहे. आणि मी इकडं साफसफाई करून घेते. खूपच घाण झाले होते, कारण मुलं याच्यावर चालली तर मग ती परत डाग पकडे. काय चालू आहे आहोंचं, एवढ्या लांबची गाडी चालवून पण घरी आल्यानंतर सगळ्यांसाठी चहा बनवला. आणि मी इकडे तोपर्यंत सगळं घर साफ करून घेतलं, कारण खूप घाण होतं येईपर्यंत, धूळ वगैरे, आणि ते साफ करायलाच पाहिजे आल्या आल्या, नाहीतर मग नाही का धुळीमुळं मुलांना खाज उठते, मग त्रास होतो, शिंका येतात. म्हणून मग आल्या आल्या अगोदर मुलांना बाहेर बसून हे पूर्ण घर साफ केलं. आणि आहोंनी पण मला मदत केली. आणि चहा शोधून ठेवला आहे, म्हटलं अगोदर तुम्हाला क्लीन केल्यानंतर दाखवते. आता जरा भारी वाटतंय आणि चहा पिते आणि तेच व्लॉग एंड करते. चलो बाय.